sangamnerमध्ये दारू पिण्यासाठी पन्नास रुपये न दिल्याच्या रागातून एका अल्पवयीन तरुणानं एका व्यक्तीच्या डोक्यात चक्क वीट मारत त्याला गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जखमीवर sangamner इथल्या एका खासगी रुग्णालयात सध्या उपचार चालू आहेत आणि त्याची प्रकृती अत्यवस्थ असल्याचं कळतंय. दरम्यान आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याची रवानगी आता थेट बालसुधारगृहात करण्यात आली आहे. या घटनेला कोणीही प्रत्यक्ष साक्षीदार नव्हते, मात्र त्याच दारूच्या दुकानातील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये ही घटना कैद झाली आणि त्यामुळे हा झाला प्रकार उघडकीस आलेला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, या व्हिडिओमध्ये नेमकं काय दिसून येतंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. प्राप्त माहितीनुसार मूळच्या सांगली जिल्ह्यातील व सध्या sangamner इथे वास्तव्याला असलेल्या सुहास रामचंद्र वाघमारे या त्रेपन्न वर्षीय व्यक्तीला एका अल्पवयीन तरुणाने केलेल्या मारहाणीमध्ये गंभीर जखम झालेली आहे. या अल्पवयीन आरोपीचं नाव अर्जुन असं असून तो सुद्धा sangamner इथल्या वाडेकर गल्ली इथे राहणारा रहिवासी आहे. वाघमारे हे sangamner येथील जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेत डाएट तंत्रज्ञ म्हणून काम करतात. याबाबत sangamner शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की काल म्हणजेच बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास परदेशपुरा इथे एका देशी दारूच्या दुकानासमोर ही घटना घडली. एक व्यक्ती जखमी अवस्थेत पडलेला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यानुसार जेव्हा पोलीस घटनास्थळी पोहोचले त्यावेळी त्यांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. संबंधित व्यक्ती कशामुळे जखमी झाली याची चौकशी करण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला, मात्र प्रत्यक्षदर्शी कुणीही या घटनेचा साक्षीदार नसल्याने पोलिसांचा तपास हा लांबणीवर पडला. दरम्यानच्या काळात पोलिसांनी जखमीला रुग्णालयामध्ये दाखल केलं आणि आरोपीचा शोध सुरू झाला. ज्या दारूच्या दुकानासमोर ही घटना घडली त्या दारूच्या दुकानातील सीसीटीव्हीमध्ये पोलिसांनी फुटेज तपासलं आणि तेव्हा त्यांच्यासमोर हा धक्कादायक प्रकार आला. एक व्यक्ती संबंधित जखमीच्या डोक्यात वारंवार टणक वस्तूने प्रहार करत असल्याचं चित्रातून समोर आलं. संबंधित व्यक्ती ही अल्पवयीन तरुण आरोपी अर्जुन ही होती असं सुद्धा पोलिसांनी सांगितलंय. यापूर्वी सुद्धा याच अर्जुनने अनेक समाजविघातक कृत्य केली असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. लगोलग पोलिसांनी आरोपीचं घर गाठत त्याला मद्यधुंद अवस्थेमध्ये ताब्यात घेतलं आणि पोलीस ठाण्यात आल्यानंतर चौकशी केली. चौकशी दरम्यान आरोपी अर्जुन याने स्वतः पोलिसांसमोर कबुली देत असं सांगितलं की दारू पिण्यासाठी सुहास वाघमारे याला पन्नास रुपये मागितले होते, परंतु त्याने ते द्यायला नकार दिला आणि उलट दोन तीन वेळा त्याने माझ्या कानाखाली मारली. यामुळे मला राग आला आणि राग अनावर झाल्याने मी त्यांना मारहाण केली, अशी कबुली दिल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. दरम्यान sangamner शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल अजित कुरे यांनी याबाबत फिर्याद नोंदवून घेतल्याचं कळतंय. दरम्यान अलीकडच्या काळात sangamner शहरात बेकायदेशीर व्यवसाय, व्यसनी व्यक्तींच्यात वाद, मारामाऱ्या असे गुन्हे घडण्याचं प्रमाण वाढलेलं दिसून येत आहे. विशेषतः तरुण वर्ग हा व्यसनांच्या आहारी गेल्याचं वारंवार समोर आलेलं आहे आणि आता दारूच्या पन्नास रुपयांसाठी घडलेला हा प्रकार अत्यंत चिंताजनक आहे असंच म्हणावं लागेल.